नमस्कार. रागिणी आणि पौर्णिमा बोलत असतात त्यावेळेला रागिणी म्हणत असते, पौर्णिमा, माझ्या डोक्यात ना एक सुपीक कल्पना आली आहे. या भूमीला एकटं पाडण्यासाठी आपल्याला आता एक वेगळाच डाव खेळावा लागणार आहे. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, जे काही करायचं आहे ना ते विचारपूर्वक करा. लक्षात ठेवा, यात तुमचा जो काही खोटेपणा आहे, जो काही नालायकपणा आहे तो आकाश समोर येता कामा नये, नाहीतर तुमचा खेळ संपलाच म्हणून समजा. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा तुला म्हणायचे काय ग? त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, वाईट वाटून घेऊ नका. आपण कोणतं काम चांगलं करतो? आकाश, भूमी या दोघांच्या दृष्टीने आपण नेहमीच चुकीचे असतो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, बरं झालं मला समजावलंस, नाहीतर इथल्या इथे तुझं थोबाड लाल केलं असतं. अशातच आपण पाहतोय आता रागिणीने आपल्या एका वकिलाला फोन केलेला असतो आणि लगेचच रागिणी बोलत असते, वकील साहेब, आज दुपारी वेळ काढून घरी या, मला तुमच्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर वकील म्हणत असतात, ठीक आहे रागिणी मॅडम, काळजी करू नका, मी पोचतो. आणि अशातच आता रागिणीने फोन ठेवलेला असतो. इथे आता दुपारची वेळ झालेली असते. आकाशला एका महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडावं लागतं आणि शेवटी आकाश घरातून बाहेर पडलेला असतो. अशातच आता वकील साहेबांची एंट्री होते. लगेचच आता रागिणीने कमीन म्हटलेलं असतं आणि वकील येऊन रागिणीसमोर बसतो. वकील म्हणत असतो, काय आज कशी आठवण काढलीत? त्यावर रागिणी म्हणत असते, कारण तुमच्या गरजेशिवाय काहीच होऊ शकत नाही म्हणून. त्यावर वकील म्हणत असतात, ओके ओके. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, तुम्हाला माहितीच असेल, आकाश महाजन त्याची बायको भूमी महाजन, म्हणजे ती आता भूमी महाजन राहिलेली नाही आहे, तर ती आता भूमी संकर्षण अधिकारी झाली आहे. तिने दुसरं लग्न केलं आहे. याचा अर्थ आकाशची तिथं आता काहीच संबंध नाही आहे. पण कायद्याने अजूनही आकाश आणि भूमीचा घटस्फोट झालेला नाही आहे. मला या दोघांचा घटस्फोट हवा आहे. आणि दुसरी गोष्ट, आकाशची मुलगी क्षितिजा ही भूमी स्वतःकडे घेऊन गेली आहे. आता जर हिला आकाशशी आणि या घराशी काहीच संबंध ठेवायचे नसतील तर ती क्षितिजाला कशी काय नेऊ शकते? मला या घरातील वारस क्षितिजा याच घरात हवी आहे, म्हणजेच आकाशकडे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर त्या भूमीला नोटीस पाठवा. हे वाक्य ऐकल्यावर आता वकिलांना कळून चुकलेलं असतं की रागिणी पटवर्धन एका अँगलने पाहता चांगलाच विचार करत आहे. आणि लगेचच आता वकिलाने आपली स्ट्रॅटर्जी वापरत सगळं काही प्लॅन सेट करत शेवटी वकील म्हणत असतात, काळजी करू नका, मुलगी तुमच्या ताब्यातच येणार, कारण तिने आता तुमच्याशी सगळे संबंध सोडलेले आहेत. त्यावर रागिणी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, चला मग कामाला लागा, काय ते करा. त्यावर वकिलाने आता एक योग्य ती नोटीस तयार केलेली असते आणि ती नोटीस आता संकर्षणच्या घराकडे पाठवलेली असते. दुपारची वेळ असल्यामुळे आता इकडे भूमीही संकर्षण घरी नसल्यामुळे रिलॅक्स असते, पण तिला सगळं काही मागचं आठवत असतं. कसं आपण आकाशबरोबर राहत होतो, कसं आनंददायक वातावरण असायचं, हे सगळं तिला आठवत असतं. त्याच दरम्यान आपण पाहतोय तिला मानसीचा फोन आलेला असतो आणि लगेचच ती रिसीव करते. मानसी भूमीला म्हणत असते, भूमिताई मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, पण त्याआधी तू अलर्ट हो, कारण हा जो आपल्या घरातील एक व्यक्ती आहे ना रागिणी नावाचा, हा तुझ्या जीवावर उठलाय. तर मात्र आता भूमी म्हणत असते, मानसी हे तर मला खूप आधीपासून माहिती आहे. त्यावर मानसी म्हणत असते, ताई समजून घे, आज तिने कॉफी बनवली होती आणि त्या कॉफीमध्ये असं तिने काहीतरी मिसळलं आहे ना की विचारून सोय नाही. येत्या काळामध्ये तुझ्या जेवणात, तुझ्या कॉफीमध्ये पण ही असं काही मिसळेल आणि तुझ्या नवऱ्याचा पत्ता कट करण्याचा प्लॅन तिने बनवला आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, मानसी मी असं होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात आता फास्ट कुरिअरने भूमीला एक चिठ्ठी आलेली असते, म्हणजे एक नोटीस. भूमी ती नोटीस उघडून पाहते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. लगेचच आता भूमी म्हणत असते, हे कसं शक्य आहे? मला घटस्फोट देण्याचा विचार आकाशच्या मनात येऊच कसा शकतो? आणि लगेचच आता शेवटी भूमीने आकाशला कॉल केलेला असतो आणि भूमी आकाशला म्हणत असते, आकाश काय चालवलेस तू? अशी नोटीस तू माझ्याकडे कसं काय पाठवू शकतोस? माझ्याकडे क्षितिजा आहे याचा प्रॉब्लेम आहे का तुला? तुला वाटत नाही का एखादी मुलगी, एखादं लहान बाळ हे त्याच्या वडिलांपेक्षा आईकडे जास्त सेफ आणि सुरक्षित असतं? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं भूमी यात वादच नाही आहे आणि मी तुला कोणतीही नोटीस पाठवलेली नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश असं म्हणताच भूमी म्हणत असते, अच्छा म्हणजे आत्ता माझ्या लक्षात आलं, ही नोटीस पाठवणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तर रागिणी पटवर्धन आहे. आकाश आज तू बघच या रागिणी पटवर्धनची मी कशी हालत करते. आणि लगेचच आता आकाशने म्हटलेलं असतं, भूमी असं काही करू नको, मी माझ्या परीने प्रयत्न करतो आत्याला समजवण्याचा. आणि अशातच आता भूमी फोन ठेवते. इकडे हा जो आकाश असतो तो रागिणीच्या रूममध्ये जातो आणि स्पष्टपणे विचारू लागतो, काय रागिणी आत्या, काय केलंस तू? कोर्टाची नोटीस भूमीला पाठवण्याचा प्रयत्न केलास का? त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे आकाश, या सगळ्या घटनेचा तू मला जाब विचारायला आलास का? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या उगाचच गैरसमज करून घेऊ नको, मी कसलाही जाब विचारायला आलेलो नाहीये, तर फक्त तुला ठणकवायला आलोय, तुला खडसवायला आलोय. या सगळ्या प्रकरणामध्ये तू पडायचं नाही, तुझ्याशी या गोष्टीचा काहीच संबंध नाही आहे, त्यामुळे तू या गोष्टीशी चार हात लांब राहिलीस ना तर खूपच चांगलं आहे. नाहीतर काय होईल माहिती आहे का, माझं भूमीचं आणि जर आमच्या दोघांचं डोकं एकसाथ सटकलं ना तर तुला या घरातून कायमस्वरूपी धक्के मारून बाहेर काढीन. मग त्यावेळेला मी हा विचार पण नाही करणार की खरंच आपण काहीतरी मोठी चूक केली आहे. त्यावर लगेचच आता ठरल्याप्रमाणे आकाश आणि भूमीने एकमेकांशी करावत करत असं म्हटलेलं असतं की हे सगळं रागिणीचंच कारस्थान आहे. आणि अशातच रागिणी म्हणत असते, शेवटी आकाशने खोडा घातला, नाहीतर मी चांगला प्लॅन रचला होता या भूमीला मातीमोल करण्याचा. जोपर्यंत ही भूमी आकाशला बाहेरून सपोर्ट करत राहील तोपर्यंत हा आकाश माझा विचार तर करणारच नाही, फक्त स्वतःचा आणि स्वतःचाच विचार करणार. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की रागिणी पटवर्धन ही किती खालच्या दर्जाचा विचार करते, कारण पैसा हा तिच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि पैशाशिवाय तिला माहिती आहे काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे रागिणीने आता वेगळाच प्लॅन बनवण्याचा तयारी सुरू केलेला दिसतोय. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.